नमस्कार सर्वांना, मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गौराईला राजलक्ष्मी साडी कशा पद्धतीनं नेसवायची ते, तीही अगदी सोप्या पद्धतीनं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
यातलं नाव तुझं कधी नाही मिटणार. हे तूच माऊली करावा माझा न्याय ग, तूच माऊली करावा माझा न्याय ग. हे रक्त रक्तात माझ्या येडा माय ग, रक्त रक्तात
चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी एका डब्यात तांदूळ घेतलेत आणि आता हे स्टँड मी त्याच्यावरती फिक्स करून घेते. असं धान्य भरून घेतला ना डबा तर मग तो हलत नाही, कारण गौराई आपण 3 दिवस ठेवत असतो आणि त्याला धक्का वगैरे लागू नये म्हणून त्या डब्यामध्ये काहीतरी जड वस्तू ठेवायची म्हणून मी धान्य ठेवले. आता हे अशा पद्धतीनं त्याच्यावरती स्टँड फिक्स करून घेतलं आणि त्याच्यावरती पेपर असा रोल करून घ्यायचा, म्हणजे कसं गौरीचा शेप ब्रॉड दिसतो. तर त्याच्याभोवती मी माझ्याकडे जी साडी होती तीही अशी व्यवस्थित गुंडाळून घेतली आणि तिला छान बांधून घेतले. अशा पद्धतीने तुम्हीही तुमची गौराई डायरेक्ट नका साडी नेसवत जाऊ, जर डायरेक्ट नेसली तर तिला नॅचरल लुक येत नाही, म्हणजे कसं कमरेत ती खूप छोटी दिसते. आता चला आपण साडी नेसवायला घेतली तर सुरुवातीला पदर घेतलाय आणि तो पदर असा व्यवस्थित प्लेटा पाडून अरेंज करून घ्यायचा आणि त्याला अशा पिना लावून घ्यायच्या. काठाची साडी शक्यतो गौरीला नेसवायची, कारण फुगीर साडी नेसवली ना तर गौरी खूप छान दिसते. तर ही साडी खूप फुगणारी आहे म्हणून मी त्याला अशा पिना लावून घेतली. आता स्टँडला पूर्ण गुंडाळला जाईल एवढा नेसूच्या पदराचा भाग सोडायचा आणि आता इथं आपण निऱ्या करायला घ्यायच्या. हे बघा, पहिली निरी मी अशी घेतली आहे, ती व्यवस्थित स्ट्रेट ठेवून घ्यायची खाली जमिनीवरतीच या आपण आता कासोटा नेसवणार आहे. त्याच्यावरती ही अशा पद्धतीनं दुसरी निरी सेट करायची आणि त्याला एक वरती पिन लावून घ्यायची. पहिली निरी बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, पहिली निरी स्ट्रेट ठेवायची, त्याच्यावरती बरोबर दुसरी निरी घ्यायची आणि त्याला तशी पिन लावायची आणि वरच्या बाजूलाही एक क्लचर किंवा तुम्ही चिमटा लावू शकता. हे बघा, या पद्धतीनं मी कशा निऱ्या अरेंज करून घेतल्यात, अशा तुम्ही घेऊ शकता. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. अशा एकावर एक अशा पद्धतीनं निऱ्या करत जायचं आहे आणि त्याच्यावरती मी आत्ता घेतली या पद्धतीनं निरी घ्यायची आणि या सगळ्या निऱ्या एकत्र पकडून त्याला अशा मध्ये पिना लावून घ्यायच्या आणि त्याचा जो वरचा भाग आहे ना तोही एकावरती एक ठेवायचा आणि त्याला याच्याप्रमाणे असा क्लचर लावून घ्यायचा, म्हणजे उचलताना ते निसटणार नाही. आणि आता हे बघा, मी व्यवस्थित साडी उचलून घेतली, अजिबात काहीही निसटत नाही. आणि जो आपण सोडलेला भाग होता ना, जो नेसूच्या पदराचा मी सांगितलं होतं भाग सोडायचा, तो असा खोचून घ्यायचा आणि हा पदरेचा जो काठ आहे पदराचा तो या पद्धतीनं अरेंज करून घ्यायचा.
मी इथे पदराचा काठ कशा पद्धतीनं अरेंज केला आहे हे तुम्ही व्हिडिओ थोडासा पाठीमागं घेऊन बघू शकता. आता पदर फिरवून घ्यायचा पाठीमागून आणि तो गौरीला असा धड लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती हा पदर व्यवस्थित लावून घ्यायचा, एका पिनीने सिक्युअर करून घ्यायचा. आपण अगोदरच पदर पिन करून ठेवलेली होती त्यामुळे ते काही अवघड नाही जात. आणि आता जो आपण हा कासोटा घातलेला होता ना त्याची एक पिन अशी काढायची, त्याला फोल्ड करायचं आणि तिथं या पद्धतीनं पिन लावून घ्यायची. अशा सगळ्याच निऱ्या आहेत ना त्या आपल्याला पिना काढून अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत आणि तीच पिन समोरच्या बाजूला लावून घ्यायची आहे. हे बघा किती छान व्यवस्थित कासोटा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हीही तुमच्या गौराईला राजलक्ष्मी साडी नेसवू शकता. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. मी जो साचा वापरला आहे ना या गौरीला तो माझा खूप जुना साचा आहे, त्यामुळे त्याचे हात थोडेसे आखडल्यासारखे आहेत, त्यामुळे तुम्हाला इथं काहीतरी वेगळं दिसत असेल. पण तुम्ही जर आता लेटेस्ट साचा घेतला असेल किंवा तुमच्याकडे नवीन बॉडी असेल तर अगदी आपल्यासारखी ही गौरी दिसते. तुम्हीही नक्की ट्राय करा. धन्यवाद.